नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर स्वागत. तर मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाचं स्वागत आपण आपल्याकडं जी असणारी तोफ आहे, तोफच्या माध्यमातून आपण तोफेची सलामी देऊन या ठिकाणी चालू करतो. तर आज मित्रांनो, आज आपल्या ichalkaranji परिसरातील कन्या महाविद्यालय या ठिकाणी आपण नाणी प्रदर्शनचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये असणारे आपले सर्व मित्र प्रसन्न असेल, आर्यन असेल, आकाश असेल, संग्रह नाणी संग्रहालय ठाणेकर सर, संदीप मोरे सर, असे सर्वांचा सहभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने प्रणव असेल, गोविंद कामत असेल आणि सर्व मान्यवर या ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्या ग्रुपचे सर्व सदस्य ज्यांनी ज्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं त्यांचं मनापासून आभार आहे. आणि हे पहा, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची सुंदर आणि आकर्षक अशी मूर्ती. तर आजचा जो कार्यक्रमाचा आपला उद्देश होता की जुन्या नोटांचा इतिहास हा माहिती व्हावा किंवा नाण्यांच्या संदर्भात माहिती व्हावी, या संदर्भात आपण हा एक्कावन्नावा कार्यक्रम आपल्या ichalkaranji परिसरामध्ये अशाच पद्धतीने आपण वेगवेगळे कार्यक्रम आपण जयसिंगपूर असेल, सांगली असेल, असे kolhpaur परि जिल्ह्यातील परिसरामध्ये आपण घेत आहोत आणि इथून पुढे घेत राहील. आणि या कार्यक्रमासाठी माननीय प्राध्यापक धीरज सर असेल किंवा कॉलेजचे प्राचार्य मॅडम, प्राचार्य जे आहेत त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार आहे की त्यांनी हा आम्हाला एक संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. तर विदेशातील सत्तर नोटांचं प्रदर्शन, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील काही शिवराई असतील किंवा असे जुने ऐतिहासिक नाणे आपण या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि आपल्या कार्यक्रमाचा एकच उद्देश की यातून जनजागृती करणे. आपण कोणत्याही प्रकारचं मानधन या ठिकाणी घेत नाही. आणि आपल्याला दोन मान्यवर या ठिकाणी आपल्याला भेटले की माननीय श्री दत्तात्रय ठाणेकर सर आणि माननीय श्री संदीप मोरे यांचा हा संग्रहालय या ठिकाणी आपण संग्रहालयाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. तर नुकतंच ठाणेकर सरांचं शोध पैशाचा हे पुस्तकही नुकतंच प्रकाशित झालेलं आहे. त्यामध्ये नाण्यांच्या संदर्भात त्यांनी भरपूर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर विदेशातील सत्तर देशांचे नाण्याचे एक्झिबिशन. तर मित्रांनो, सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवत असतो. आणि प्र आपला कार्यक्रमाचा एकच उद्देश की गडकोट किल्ले नाणी प्रदर्शन असेल, शिवकालीन हत्यार प्रदर्शन असेल किंवा गडकोट किल्ले किल्ले स्पर्धा असतील, त्याच पद्धतीने तलवारबाजी, लाठीकाठी, दानपट्टा या संदर्भात आपण नुकतेच क्लासेस चालू केले आहेत. तर आपला एकच उद्देश की जनजागृती. प्रत्येका मनामध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी हा आपला हा अट्टहास आहे मित्रांनो. म्हणजे क्रा प्राचीन काळापासून आणि अशा धगधगीच्या जीवनामध्ये नाण्यांची माहिती व्हावी यासाठी हा आपला कार्यक्रम आहे. तर कार्यक्रमाचा आनंद घेत असताना कॉलेजचे विद्यार्थिनी, एन सी सी विभाग असेल, इतिहास विभाग असेल, तर कॉलेजच्या सर्व विभागातील विद्यार्थिनींनी या ठिकाणी nani कशा प्रकारे असतात या संदर्भात माहिती घेतली. एक दोन ते तीन तासाचा सुंदर असा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवलो राबवण्याचा प्रयत्न केला. चांगला प्रतिसादसुद्धा या ठिकाणी आम्हाला मिळाला. तर असेच नवीन नवीन कार्यक्रम, नवीन नवीन माहिती, व्हिडिओ आम्ही तुम्हाला आपल्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातूनच नक्कीच दाखवू. आणि मित्रांनो, सगळ्यांना एक सगळ्यांना एक विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल आणि आपल्याला व्हिडिओ हा नक्कीच आवडेल, आवडला असेल तर नक्कीच लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळावी यासाठीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत हे पहा मित्रांनो, जवळजवळ शंभर प्रकारच्या काडीपेटीचे प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सुं सुंदर असा अल्बम. तर त्याच पद्धतीने हा जो दुसरा अल्बम आहे यामध्ये विदेशी नोटा ज्या आहेत त्याचं या ठिकाणी मांडणी केलेली आहे. त्यानंतर हा आपला तिसरा अल्बम, या अल्बममध्ये सुद्धा जुन्या नोटा आपल्याला पाहायला मिळतात. सो माफ करा, जुने कॉईन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने हा जो चौथा अल्बम आहे यासुद्धा आपल्याला छत्रपती यासुद्धा जुन्या नोटा आहेत, जुन्या जुने कॉईन्स आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा नाणी संग्रहक माननीय संदीप मोरे सर. तर हे पहा, हा जो चौथा अल्बम आहे यामध्ये आपल्याला शिवरायांच्या काळातील काही nani आपल्याला पाहायला मिळतात. काही जुन्या ऐतिहासिक nani या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. भरपूर अशी nani या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर कार्यक्रमाचा मुख्य उद्देश की ज्या गोष्टी आपल्याला पाहत म्हणजे कोणाला पाहता आल्या नसतील तर त्या पाहण्यासाठी किंवा त्यांना या नवीन गोष्टीवर जुन्या गोष्टीची आवड निर्माण व्हावी हाच आपला कार्यक्रमाचा मुख्य उद्देश. तरी काही ऐतिहासिक nani आणि आपण कोणत्याही प्रकारचं मानधन या ठिकाणी घेत नाही. कार्यक्रम हा फ्रीमध्ये असतो, जेणेकरून जनजागृती व्हावी. जय शिवराय. पुन्हा भेटू नवीन माहितीसह. जय शिवराय.